रामकृष्ण माऊली.
रामकृष्ण हरी.
जय गजानन.
जय गजानन.
आम्ही संत गजानन महाराज पादुका संस्थांचे वारकरी आहोत. दिंडी श्री क्षेत्र मुंडगाव ते पंढरपूरपर्यंत चाललेली आहे. त्या दिंडीचा दिंडी प्रमुख म्हणून मी गजानन महाराज हिरुळकर आपला समोर जे काही आता मी विचारणार आहे त्यामध्ये म्हणजे आनंद पायवारीचा तुम्ही आपण वाऱ्या करतो, कोणी बस न करत असेल, कोणी काय करत असेल, पण पायी चालण्याचा आनंद हा वेगळा असतो असो. आणि त्यामध्ये म्हणजे हितगुज आपल्याकडून मला ऐकायचं आहे. गुज म्हणजे आधी अतिशय अंतकरणातला जो विषय असते आणि आनंद हा अंतकरणातून प्राप्त होत असतो. तर आज मी तुम्हाला एक विचारणार की आपल्याकडून या दिंडीला फराळाची व्यवस्था असते, तर तुम्ही फराळ देता, वारकरी फराळ करून निघून जातात, पण वारकरी फराळ करण्याच्या आधी तुमच्या मनात काय भावना निर्माण होते आणि वारकरी फराळ करून गेल्यानंतर तुम्हाला काय वाटते? आणि संत गजानन महाराजांच्या ह्या पादुका ह्या देवी आहेत, ह्या साक्षात्कारी आहेत आणि ह्या एक प्रकारे प्रासादिक आहेत, ह्या मुळेही आहेत. संत गजानन महाराजांनी भक्त पुंडलिकाला स्वप्न दृष्टांत देऊन, स्वप्नामध्ये दृष्टांत देऊन ज्या पादुका दिल्या स्वप्नामध्ये आणि त्या पादुका प्रत्यक्ष झामसिंगाकडे पाठवल्या. असे संस्था मुंडगावला दोन पादुका आहेत, त्यामध्ये ज्या भक्त पुंडलिकाला स्वप्नामध्ये दिल्या होत्या त्या पादुका आणि झामसिंगाला दिल्या त्या पादुका, भक्त पुंडलिकाला दिलेल्या ज्या पादुका आहेत त्या पादुका त्याचं म्हणजे संस्थानच आहे, ह्या पण तिथेच आहेत. दोन्ही एकाच संस्थांमध्ये एकाच पलंगावर होत्या. आता पादुका संस्थान आहे, बाकीचे मंदिरं वेगळे असतात, कृष्ण मंदिर वगैरे मंदिर, पण हे पादुका मंदिर आहे, कारण त्या ठिकाणी संत गजानन महाराजांनी ह्या पादुका दिलेल्या आहेत. तर त्या पादुकाचं मंदिर आहे, त्या पादुका कुठेही जात नाहीत. पण मात्र ह्या ज्या झामसिंग महाराजांना दिलेल्या पादुका आहेत, ह्या पादुका पंढरपूरला, ह्या पादुका आणि ज्या ज्या ठिकाणी दर्शन सोहळा होतो त्या ठिकाणी ह्या पादुका जातात. ह्या पादुका अतिशय महान आहेत. आपण संत गजानन महाराजांना आजपर्यंत बघितलं नाही, परंतु या पादुकाच्या रूपानं म्हणजे प्रत्यक्ष गजानन महाराज आहेत, कारण याला महाराजांचा हस्तस्पर्श आहे, महाराजांचा पदस्पर्श आहे आणि महाराजांनी स्वतः दिलेले आहे. त्यामुळे आपण महाराजांनाही बघितलं, पण पादुका बघितल्यानंतर आपल्या अंतःकरणात काय वाटते, या पादुकांची सेवा तुमच्याकडनं घडते, हे तुमचं महान भाग्य आहे. काही तुमचा परिचय द्या आणि त्यानंतर तुमच्या भावना सांगा, म्हणजे हितगुज करा.
हॅलो, मी गजानन बाबूराव देशमुख, शिक्षक. माझे सहकारी वृंद प्रफुल्ल भालतिलक, संतोष तळोकार, आसरे भाऊ, तसेच व्यंकट सांगळे, अजय देशमुख हे माझे सहकारी सगळे, सुनील गाडगे, विजय थोरात यांच्या सहकार्यामुळं या ठिकाणी दरवर्षी हा पायी दिंडी सोहळा जो मुंडगाव इथून पंढरपूर येथे जात आहे पैदलवारी करत, तर यांना नाश्त्याचं व्यवस्था आमच्या सगळ्या सहकार्यानुसार या ठिकाणी केली जाते. तर मी याविषयी एवढं सांगू इच्छितो की ज्या पादुका आहेत या पादुकाचं खरोखरच महत्त्व खूप मोठं आहे. पादुकाला आपला स्पर्श होतो म्हणजेच आपल्याला गजानन महाराजाचं प्रत्यक्ष दर्शन होते असं मला वाटते. आणि या ठिकाणी हा जो उत्साह पाहिला तर या वारीसोबत पैदल जाण्यातच खरोखर खूप आनंद आहे. यांचा परिश्रम, यांचे कष्ट, यांना काय काय त्रास होतो हे खरोखरच आपण प्रत्यक्ष अनुभवल्याशिवाय ते आपण जाणवू शकत नाही असं मला वाटते. तसंच त्या दृष्टिकोनातून हा जो सोहळा आहे या ठिकाणी हा घाटामध्ये आपण आयोजित केलेला आहे. दरवर्षी या ठिकाणीच हा आयोजित केला जातो. पादुका संस्थांचं महत्त्व आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तसं गजानन महाराजची महती सर्वत्र पसरलेली आहे आणि पादुका संस्थान जे आहे मुंडगावचं ते एकदा तरी आपण त्या ठिकाणी जावं आणि त्या संस्थांना नक्कीच भेट द्यावी आणि आपलं दर्शन त्या ठिकाणी कसं होतं याचा अनुभव आपण स्वतः प्रत्यक्ष घ्यावा असं मला वाटतं.
सर, विषय कसा आहे, आता वारकरी गावापासून पंढरपूरपर्यंत जात असताना खरं त्यांना म्हणजे शारीरिक त्रास होतो, पण मानसिक समाधान खूप आहे. शारीरिक त्रास, शारीरिक कष्ट खूप होतात, पण मानसिक समाधान जे आहे ते फार महत्वाचं आहे.
सगळ्यात
आणि जीवनामध्ये जे मानसिक समाधान आहे तेच मिळत नाही, ते माणसं मानसिक समाधान गमावून बसलेले आहेत. त्याकरता वारी हे एक माध्यम आहे. वारी तशी एरवी लोक याच्यामध्ये वारीमध्ये सकाळी सकाळी वारी करतात ना, जे ज्याला मॉर्निंग वॉक म्हणतात, रनिंग करतात वगैरे गोष्टी करतात. पण हे सर्व शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या सर्व दृष्टीने हे फार योग्य आहे. म्हणून तुम्ही याला सहकार्य करता आणि सहकार्य आहे तुमचं, कारण आधी पोटोबा मग विठोबा. अन्न फार महत्वाचं आहे. अन्न असेल तर प्राण आहे, अन्न असेल तर जीवन आहे, बरं का. जेवण असेल तर जीवन आहे, जेवण नसेल तर जीवन कुठलं, तर वारी कुठली. तर त्यामध्ये तुमचा फार मोठा वाटा आहे, फार मोठा म्हणजे याच्यामध्ये सहकार्य आहे. आणि पहा, अन्नदाने दृढायुषी, उदक दाने सदा सुखी, हे अन्न आणि उदक दान करतात, उदक म्हणजे पाणी जे पाजतात, तर ते सुखी होतात, दीर्घायुष्य होतात. म्हणून भगवान परमात्मा संत गजानन बाबा आपल्याला खरोखर आपल्या परिवाराला सुखी सदा संपन्न ठेवो, तुमची भरभराटी हो, ईश्वरचरणी प्रार्थना. आणि कोणाची इच्छा असेल बोलू शकता. बोला.
मी प्रफुल्ल भालतिलक. आमचा जय गजानन ग्रुप आहे पातूरला आणि बऱ्याचशा दिंडींना सर्व मित्रमंडळीच्या सहकार्यांनी आम्ही अन्नदानाचा उपक्रम राबवत असतो आणि माऊलीच्या शक्तीमुळे आजपर्यंतही कोण्याही अन्नदानामध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता वगैरे येऊ दिलेली नाही. त्यामुळे आम्हाला माऊलीचा साक्षात्कारच घडतो आणि कितीही नियोजन केलं तरी कार्यक्रम एकदम व्यवस्थित पार पडतो. ही माऊलीची खूप मोठी शक्ती आहे. आणि मुंडगाव संस्थांमधील पादुका संस्थान आहे आणि पादुकांचं प्रत्यक्ष गजानन महाराजांनी दिलेल्या पादुकांचं दर्शन होतो, हे आम्हाला खूप भाग्य वाटते. आणि आपण सर्वांनी जेव्हा केव्हाही मुंडगावला गेले तर अवश्य संस्थानला भेट द्यावी, जेणेकरून तुम्हालाही त्या पुण्याचा वाटा मिळेल. धन्यवाद. जय गजानन.
जय गजानन.
जय गजानन, जय गजानन. तुमचा सर्वांचा म्हणजे आम्ही अभिप्राय दिल्याबद्दल किंवा मनोगत व्यक्त केल्याबद्दल, त्यापेक्षा हितगुज, अंतकरणाचं गुज आपण सांगितल्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.
संत गजानन महाराज की जय.